देवपूजा झाल्यानंतर देवासमोर रोज चिमूटभर साखर ठेवल्याने काय घडते? आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य दाखवतो. तो दाखवताना काही सकारात्मकता, सुख, समृद्धी आणि सौभाग्य यासाठी लोक देवांची उपासना करतात. पण आपल्याकडून या गोष्टी विधिगतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून चुका होतात. या झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळे आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळ मिळते. यासोबतच घरात सुख समृद्धी येते. म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या नियमाचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभच गोष्टी घडतात. देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचा एक अतिशय चांगला उपाय आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आपण देवाची पूजा करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत. त्याचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा, पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमाचे पालन करून पूजा करणाऱ्या व्यक्तींच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात. असे मानले जाते की देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे नियम शास्त्रात सांगितले गेले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजे. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथेच सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच त्यांचे नकारात्मक परिणामही आपणास भोगावे लागतात. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या नियमाबद्दल जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी नैवेद्य देवाला नैवेद्य छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर ठेवली पाहिजे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीपासून बनवलेल्या भांड्यात अर्पण करावा. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही नैवेद्य अर्पण करू शकता. नैवेद्य तसाच सोडू नका. काही मंडळी आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ याचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थाचा समावेश असावा. जरी आपण रोज गोड बनवत नसलो तरी आपण तूप, दही, भात, साखर, दूध, साखर, भात अशा प्रकारे गोड नैवेद्य देवाला दाखवू शकतो.
स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेल्या नैवेद्य थोड्याच वेळाने आपण आपल्या घरातील लोकांसह ग्रहण करावा. असे केल्यामुळे आपल्यावर सकारात्मक परिणाम घडू शकतो आणि घरात अडचणी, कष्ट, त्रास या सर्वापासून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवाच्या समोर ठेवत असाल तर विश्वकसेन, चंद्रस्वर, चंदनशिप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असे केल्यामुळे आपल्या घरातीलच काय शारीरिक अडचणीसुद्धा दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला अन्न अर्पण करतो तेव्हा ते अन्न नसून नंतर त्याचं प्रसादामध्ये रूपांतर होतं. देवाच्या दिशेने नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. भावकांनी खऱ्या भक्तिभावाने देवांच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला मान्य होतो. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवांसाठी आदर व्यक्त करणे आहे, यावर देवही प्रसन्न होतो आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देतो. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत, सणावाराच्या दिवशी आपण सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीने अर्पण करू शकतो. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा आपण जो स्वयंपाक बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केलं तर जीवनात आपणास अन्नधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहेत. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्रे परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावे. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. उष्टे अन्न देवाला चुकूनही उष्टे पदार्थ अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतो. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादांचे वाटप करा. नैवेद्य अर्पण करतेवेळी कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देवभक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो व देवासमोर साखर ठेवतो, ही योग्य आहे का? तर आपण भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केले पाहिजे व नंतर आपण भोजन केले पाहिजे. सकाळचे नित्यक्रम करून स्नान वगैरे केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत ते पाणी शुद्ध असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या हाताने देवाला नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावेत. स्वच्छ वस्त्र आपण परिधान केलेले असावेत. एका प्लेटमध्ये नैवेद्य घेतल्यानंतर एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यावं. नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन मी इथं सांगितलेला हा मंत्र तुम्ही आवर्जून म्हणावा. आपण ज्या प्लेटमध्ये आपण नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. ते ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची काळजी आपण आवश्यक घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतोच, हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत ते घरामध्येच बनलेला असावं. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी व अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते. तिच्या हाताने बनवलेले भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्यांचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, म्हणून शक्यतो भोजन घरात बनवलेलं असावं. देवाला नैवेद्य अर्पण करण्याचे नियम मंडळी, नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिटं डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे, हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचं नंतर काय करावे बघा. आपण देवांना अर्पण केलेलं नैवेद्य कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून ग्रहण करावा. तर मंडळी, देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटेसे प्लेट किंवा वाटी झाकून ठेवा. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. ते पाणी देवाची भक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवांचे पवित्र ऊर्जा त्यात उतरल्यामुळे ते पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला आपण स्वयंपाकात उपयोग केल्यामुळे अनेक प्रकारचे रोग व दोष नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे, इहलोकांची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे. तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि ते अन्न भक्षण केल्यानंतर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व करताना जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणाचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला सवय लागते. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आत्मनातलगांना आपण जरा प्रेमळ आग्रह करतो तसा देवाला करावा आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे याबद्दल मनापासून कृतज्ञ व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक जीवाला 2 वेळेचे पोटभर जेवण मिळो अशी प्रार्थना करावी. मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास त्याला हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा, देव जेवायला येतो की नाही. नैवेद्य कसे अर्पण करायचे याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुकला बघत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.